Hallelujah, hallelujah, praise Lord. आपण एका नवीन विषयाला सुरुवात केली आहे आणि तो नवीन विषय हा आहे, ख्रिस्त येशूमध्ये अब्रामाचे आशीर्वाद. आम्ही आशीर्वादाविषयी खूप काही ऐकतो, खूप काही गोष्टी आम्हाला सांगण्यात येतात आणि या जगातल्या प्रत्येक व्यक्तीला जो प्रभू येशू ख्रिस्ताकडे येतो त्याच्या जीवनामधल्या अडचणीमध्ये त्याला प्रभूचा आशीर्वाद हवा असतो. आणि मला सांगू दे की आज या ठिकाणामध्ये ही आम्ही सुरुवात करत आहे. आज देखील मी आणखी काही गोष्टी अब्रामाच्या जीवनातून तुमच्यासमोर ठेवणार आहे आणि जसं पवित्र आत्मा पुढे नेईल तसं आम्ही अब्रामाच्या जीवनातले आत्मिक आशीर्वाद, अब्रामाच्या जीवनातले मानसिक आशीर्वाद, अब्रामाच्या जीवनातले शारीरिक आशीर्वाद, अब्रामाच्या जीवनातले भौतिक आशीर्वाद आणि कौटुंबिक आशीर्वाद, हे 5 आशीर्वाद आजच्या मनुष्याची मुख्य गरज आहे. परंतु अब्रामाच्या द्वारे हे आशीर्वाद कसे आहेत यावरती मनन करूया. गलतीकरांस पत्र याचा 3रा अध्याय आणि वचन 14 असं सांगतं, ह्यात उद्देश हा की, ह्यात उद्देश म्हणजे येशू ख्रिस्ताच्या बलिदानाच्या मागे देवा पित्याचा उद्देश हा की, 13 वचनामध्ये येशूचं बलिदान आहे. येशू वधस्तंभावरती अशा स्वरूपाने गेला, जसं या ठिकाणामध्ये उदाहरण दिले की जसं झाडावरती टांगलेला शापित आहे, म्हणून ख्रिस्त येशू तुमच्या आणि माझ्यासाठी शाप असा झाला. त्यांनी तुमचे आणि माझे सर्व जगाच्या मानवजातीचे शाप त्यांनी स्वतःवरती घेतले आणि तो शापित झाला. त्यांनी ते शापित मरण स्वीकारलं. पित्याने त्याच्यापासून आपली दृष्टी यासाठी फिरवली कारण जगाचं सर्व शाप आणि पाप येशू ख्रिस्तावर लादण्यात आलं आणि त्या कालवरीच्या वाटेवरती तो क्रूस खांब घेऊन त्याने आमचे सर्व शाप, पेत्र म्हणतो, स्वदेही वाहून नेले. जसं जुन्या करारामध्ये एक सिम्बॉलिक प्रकार होता, अजाजेल नावाचा बकरा, त्याच्यावरती महायाजक आलेल्या व्यक्तीने जो बकरा आणलाय त्या व्यक्तीचे सर्व शाप त्या बकऱ्यावरती बोलले जायचे आणि तो बकरा अरण्यात सोडण्यात यायचा, ज्याला अजाजेल म्हणायचे. परंतु देव स्वतः या जगात आला आणि जगाचे सर्व शाप त्यांनी स्वदेही वधस्तंभावर तुमच्या आणि माझ्यासाठी वाहून नेले आणि तो तुमच्या आणि माझ्यासाठी शाप झाला. त्यात उद्देश हा, ही फक्त कुठली घटना नाहीये. परमेश्वर पित्याने उत्पत्तीच्या पुस्तकामध्ये पतित मानवासाठी जी भविष्यवाणी केली होती त्या भविष्यवाणीला पूर्ण करण्यासाठी देवाचा पुत्र अवतरला. त्याने जो जन्म घेतला या सगळ्या गोष्टी मला माहिती आहे. परंतु ते शापित मरणामागचा उद्देश हा की बायबल सांगतं, अब्रामाला दिलेला आशीर्वाद ख्रिस्त येशूमध्ये परराष्ट्रीयांना मिळावा, म्हणजे आपल्याला.
Hallelujah, praise the Lord. फक्त इस्रायलाइट लोकांना नाही, फक्त इस्रायली यहुदी लोकांना, जीव लोकांना नाही, तर येशू ख्रिस्त शापित यासाठी झाला की ख्रिस्त येशूमध्ये अब्रामाला दिलेला आशीर्वाद आपल्याला परराष्ट्रीयांना मिळावा. आणि पुढं तो म्हणतो आत्म्याविषयीचं जे अभिवचन तेही मिळावं. हालेलुया. पण मी जसं सांगितलं, देवाने अभिवचन सर्वांसाठी दिले. तुमच्या जीवनासाठी कदाचित नवीन वर्षाच्या वेळेला आम्ही जसं वचन वाटतो त्याच्यामध्ये एक अभिवचन असतं आणि एक आज्ञा असते. पण अभिवचन तुमच्या जीवनामध्ये केव्हा पूर्ण होईल? ज्यावेळेस तुम्ही आज्ञा पालन करताल. अभिवचन फक्त कुठल्या तरी भविष्यवक्त्याने, कुठल्या तरी प्रेषिताने, कुठल्या तरी पास्टरने तुमच्यासाठी अभिवचन बोललं म्हणजे ते पूर्ण लगेच होणार नाही. अभिवचनापासून आशीर्वादाकडे जाण्यासाठी आज्ञा पालन, त्याला प्रक्रिया किंवा प्रोसेस म्हणतात. कुणीतरी तुम्हाला रेसिपी सांगितली, रेसिपी सांगितल्याबरोबर ताटामध्ये जेवण येत नाही. रेसिपीला घेऊन ती कृती केली जाते, ती प्रक्रिया केली जाते, तेव्हा ते ताटामध्ये येतं. देवाच्या अभिवचनाने भरलेलं हे बायबल आहे, पवित्र शास्त्र आहे. प्रत्येक अभिवचन प्रत्येक व्यक्तीसाठी आहे जो येशूवर विश्वास ठेवतो. पण अभिवचन अंमलात कधी येईल? आशीर्वादाच्या द्वारे, ज्या वेळेला आज्ञा पालनाची प्रक्रिया होईल. Hallelujah, praise the Lord. अब्रामाला दिलेला आशीर्वाद आम्हाला ख्रिस्त येशूमध्ये प्राप्त होईल. आणि 9 वचन असं सांगतं गलती 3:9 मध्ये, म्हणून जे विश्वासाचे आहेत त्यांना विश्वास ठेवणाऱ्या अब्रामासहित आशीर्वाद मिळतो. जे विश्वास ठेवणारे, येशूवर विश्वास ठेवणारे, येशूच्या मागे चालणारे, येशूला आपल्या जीवनातून उंच करणारे, त्यांच्याविषयी सांगण्यात येतं की त्यांना अब्रामासहित आशीर्वाद मिळतो. हालेलुया. अब्रामासहित आशीर्वाद म्हणजे काय माहितीये का? अब्राम हा जगातला इतका प्रभावशाली देवाचा सेवक होऊन गेला. त्याने आपल्या जीवनामध्ये प्रत्येक ठिकाणामध्ये आपल्या मर्जीपेक्षा, कुटुंबापेक्षा, स्वसंतुष्टीपेक्षा देवसंतुष्टीला महत्त्व दिलं. म्हणजेच तो आज्ञा पालन करण्यात पुढे होता. हालेलुया. अब्रामाला असंच देवाने अब्रामचा अब्राहम नाही केला. तो अब्रामचा अब्राहम कसा झाला त्याच्या मागचं कारण की तो 99 वर्षापर्यंत, म्हणजे अभिवचन मिळाल्यानंतर 24 वर्ष तो लगातार देवाच्या अभिवचनाकडे बघून तो विश्वासाने पाऊल टाकत, आज्ञा पालन करत, देव जसा सांगत ते निर्णय घेत, देवाच्या मार्गावर चालत, त्या आज्ञा पालनाच्या द्वारे 99व्या वर्षी देखील देव येऊन म्हणतो की तू अजूनही माझ्या सानिध्यात चाल.
चला, आपण उत्पत्तीच्या पुस्तकामध्ये त्या पॉइंट्सकडे जाऊया. अभिवचन आपण 12व्या अध्यायामध्ये पाहिलेले आहे. 17 अध्याय, उत्पत्तीचा 17 अध्याय आणि वचन 1.
अब्राहम 99 वर्षाचा झाला तेव्हा परमेश्वर त्याला दर्शन देऊन म्हणाला, मी सर्व समर्थ देव आहे.
Almighty God.
तू माझ्या समोर आहेस हे मनात वागवून चाल व सात्विकपणे राहा.
24 वर्ष काय करत होता मग तो? 24 वर्ष अभिवचन, 7 अभिवचन मी पाहिलेत उत्पत्तीच्या 12व्या अध्यायात, मी तिथे आता जाणार नाही. ते अभिवचन मिळाल्यानंतर बायबल सांगतं तिथून पुढे जो 24 वर्षाचा जो प्रवास आहे त्या प्रवासाच्या दरम्यान अब्रामाला मोठमोठ्या संकटांचा सामना करावा लागला. अब्रामाला नाना प्रकारच्या नुकसानमधून जावं लागलं, नाना प्रकारच्या समस्यांचा सामना करावा लागला. पण त्या सर्व परिस्थितीमध्ये अब्रामाच्या डोक्यात आपला मायदेश किंवा आपला मुलूक आठवला नाही. त्याला फिरून जाण्यासाठी, परतून जाण्यासाठी अनेक मार्ग होते. जसं एदेन बागेमध्ये हवेसमोर ते फळ होतं, तिला प्रोत्साहित केलं, तिने खाल्लं, सगळ्या गोष्टी माहिती आहे आम्हाला. आणि मी नेहमी सांगतो की देवाने मनुष्याला दिलेलं सर्वोत्तम वरदान काय असेल तर ते म्हणजे चॉईस, निवड. मी काय निवड करतो आणि ती निवड करताना देव कधी अडवत नाही. मला आणि तुम्हाला एक उत्तम वरदान दिले ते म्हणजे निवड करणं. या जगात राहत असताना मी जगिक गोष्टीची निवड करायची का आत्मिक गोष्टीची निवड करायची? जर माझी निवड देवाच्या गोष्टीमध्ये आहे, अकॉर्डिंग टू वर्ड म्हणजे वचनाच्या गोष्टीत आहे का अकॉर्डिंग टू वर्ल्ड का जगाच्या दृष्टीमध्ये आहे, मला ते प्रतिफळ मिळणार. अब्रामासमोर अनेक गोष्टी होत्या, अनेक समस्या होत्या, अनेक गोष्टीमध्ये तो होता, परंतु बायबल सांगतं त्याला फिरून जाण्यास संधी होती, परंतु त्यांनी देवाच्या आज्ञेची निवड केली. 24 वर्ष तो जसा निघाला असेल, लोकांना तो सांगत असेल मला देवाने दर्शन दिलेलं आहे आणि त्यांनी मला एक नाही, दोन नाही, 7 अभिवचनं दिलेली आहे. या पृथ्वीवरती कुळे माझ्याद्वारे आशीर्वादित होणार आहे, तो मला आशीर्वादाचं मूळ बनवणार आहे, तो माझं नाव मोठं करणार आहे. सगळे अभिवचन मला त्यांनी दिलेले आहेत. पण लोक म्हणतील कुठे मूल? 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष लोक कानावर बोलत होते. मधल्या घटनेमध्ये इस्माईल आला, त्यालाही पाठवून दिला, तो नंतरचा भाग. परंतु त्याच्या कानावरती जेव्हा पण येत होतं की तुझा नोकर एलिएझर हाच तुझा वारसदार होईल, आणि त्यावेळेला अब्राहम कदाचित विचारत होता, पण परमेश्वराच्या मार्गात तो चालला. 99व्या वर्षी बायबल सांगतं की त्या ठिकाणामध्ये देव येतो आणि म्हणतो आता तू अजूनही मला, तू माझ्या समोर आहे असं मनामध्ये वागून सात्विकतेने चाल. कशाने चाल?
सात्विकतेने चाल. सात्विकतेमध्ये काय आहे? सत्व आहे. काय आहे? अब्रामाला सात्विकतेचे आशीर्वाद होते. तुम्हाला माहिती आहे का? अब्रामाला सात्विकतेचे आशीर्वाद होते. आणि जर ते आशीर्वाद तुम्हाला जर बघायचे असेल, स्तोत्र 37 आणि वचन, माझ्या आजच्या मननात हे नव्हतं पण परमेश्वर या गोष्टीकडे मला घेऊन जाते. 37 18 आणि 19 वाचा.
सात्विकाच्या दिनचर्येकडे परमेश्वराचे लक्ष असते.
कुणाच्या दिनचर्येकडे लक्ष असते? सात्विकाच्या दिनचर्येकडे कुणाचं लक्ष असतं?
परमेश्वरात.
परमेश्वराचे लक्ष असते.
त्याचे वतन सर्व काळ टिकेल.
त्याचं जे काही वतन आहे ते सर्व काळ टिकल.
ते विपत्काली लज्जित होणार नाही
येणाऱ्या प्रत्येक संकटामध्ये जो सात्विकतेने चालतो तो लज्जित फजित होणार नाही.
व दुष्काळाच्या दिवसात तृप्त राहील.
व दुष्काळाच्या दिवसात कसा राहील?
तृप्त.
दुष्काळामध्ये माणूस बेचैन होतो, कासावीस होतो, तहानेला होतो, भुकेला होतो, डिस्टर्ब होतो, नाना प्रकारच्या गोष्टीत अडकतो. परंतु सात्विकाच्या दिनचर्येकडे जो देव लक्ष देतो त्या सात्विकाच्या जीवनामध्ये येणाऱ्या प्रत्येक संकटात तो लज्जित होणार नाही. तर मग अब्रामाच्या आशीर्वादामध्ये जर महत्वाची गोष्ट जर काय असेल तर अब्राम हा सात्विक होता आणि म्हणून अब्रामाकडं देवाचं बारकाईने लक्ष होतं. आम्ही इयोबाविषयी ऐकतो है ना. इयोबाच्या जीवनामध्ये ज्या परीक्षा आल्या त्या परीक्षेसाठी देवाने सैतानाला अनुमती किंवा परवानगी दिली. ती परवानगी दिल्यानंतर आम्हाला सगळ्यांना माहिती आहे सैतानाने हल्ला केला आणि त्याच्यानंतर पहिले त्याची शेती वाडी गुरं ढोरं हे सगळं संपलं. त्यानंतर त्याचे मुलंही गेले आणि नंतर त्याला शरीरावरती सगळे मोठे मोठे फोडे आले आणि इतका मोठा त्या देशातला सर्वात धनवान व्यक्ती, श्रीमंत व्यक्ती राखेमध्ये बसून अंग खाजवत होता. इयोबाने सगळं गमावलं. गमावलं का नाही गमावलं? सगळं गमावलं. काय व्हायला का त्याकडं? पण त्याची बायको येऊन त्याला काय म्हणती? सात्विकाच्या आशीर्वादामधला खूप महत्वाचा पॉइंट आहे. मला सांगू द्या, इयोबाच्या जीवनामध्ये जी गोष्ट आहे ना तीच गोष्ट तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये अब्रामाच्या आशीर्वादाला दर्शवते. वाचा इयोबाचं पुस्तक आणि वचन दुसरा अध्याय वचन 9. इयोबाने सगळं गमावलं होतं पण एक गोष्ट त्याच्याकडे होती आणि त्याची बायको येऊन तेच बोलती. वाचा 9.
तेव्हा त्याची स्त्री त्याला म्हणाली, तुम्ही अजून सत्व धरून राहिला आहात काय?
हा, हालेलुया. काय धरून राहिलाय का?
सत्व.
जसं फळांमध्ये सत्व आहे, त्याला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? विटॅमिन, बरोबर ना?
ए विटॅमिन, कुठले कुठले विटॅमिन आहे आमच्याकडे? कोणतं विटॅमिन आहे? वॉटरमेलनमध्ये कुठलं विटॅमिन आहे? अंड्यात कुठलं विटॅमिन आहे? पण एक विश्वासणाऱ्याच्या जीवनामध्ये जो सात्विकपणा अब्रामाच्या आशीर्वादाला दर्शवतो आणि त्या ठिकाणामध्ये त्याची पत्नी येऊन म्हणती, शेतीवाडी गेली, लेकरं गेले, सगळे गेले, तरी अजून सत्व धरून बसलाय का? आणि ते सत्वच होतं, त्या सत्वाने त्यांनी जे गमावलं ते दुपटीने त्याला मिळवून दिलं. हे आहेत अब्रामाचे आशीर्वाद. धन दौलत नाव सगळं जाऊ द्या, पण ख्रिस्त येशू मधलं सत्व सोडू नका. ते सत्व तुम्हाला सात्विक जीवन जगायला सुरुवात करते आणि तो सात्विकपणा येशूचं लक्ष आमच्याकडे केंद्रित करते. आमच्या जीवनातल्या संकटामध्ये आम्हाला लज्जित होऊ देत नाही आणि येणाऱ्या प्रत्येक दुष्काळामध्ये तो आम्हाला तृप्त आणि समाधानी ठेवतो. Hallelujah, praise the Lord. अब्रामाच्या आशीर्वादामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट, देव उत्पत्तीच्या 17व्या अध्यायामध्ये म्हणतो, तू माझ्या समोर आहे याची जाणीव ठेवून सात्विकतेने चाल. सगळं गमावलं होतं योबाने, फक्त त्याच्याकडे सत्व होतं आणि ते सत्व आमच्या आत्मिक जीवनामधलं सत्व खूप गरजेचं आहे. भले प्रोटीन मिळालं नाही, व्हिटॅमिन मिळालं नाही, हरकत नाही, परंतु देवाच्या वचनाचं सत्व तुमच्या आत्म्याला मिळालं पाहिजे. त्यावेळेस तुमचा इनर मॅन, तुमचा आत्मिक मनुष्य हा प्रत्येक संकटांचा सामना करण्यासाठी नव्या ताकदीने उभा राहील. Hallelujah, praise the Lord. अब्रामाच्या जीवनामधले आशीर्वाद आम्ही पाहणार आहोत, पण आज आणखी काही गोष्टी परमेश्वर आमच्याशी बोलू इच्छितो. तर लगेच आपण नव्या कराराकडे जाऊया. इब्रीकरास पत्र याचा 6वा अध्याय आणि वचन 14. अब्रामाच्या जीवनामध्ये आणखी अशी कोणती गोष्ट होती की ज्यामुळे अब्रामाला ते आशीर्वाद अभिवचनाच्या द्वारे प्राप्त झाले?
मी तुला आशीर्वाद देईनच देईन व देईनच देईन.
देईन का देईनच? हा, च बोललोय मागच्या वेळेला, च न वापरलं नाही तर तुमचा आशीर्वाद फक्त 20% होतो, तुमचा विश्वास फक्त 20% राहतो. म्हणजे च लागतो त्यावेळेला 100% होतो. बहुगुणी करीनच, आशीर्वादित देईनच,
व तुला बहुगुणित करीनच करीन.
करीनच करीन.
त्याने धीर धरिला.
त्याने काय धरलं?
धीर.
धीर धरिला.
म्हणून त्याला अभिवचनानुसार लाभ झाला.
कशानुसार लाभ झाला?
अभिवचनानुसार.
का भविष्यवाणीनुसार? जे प्रॉफिटिक मिनिस्ट्रीच्या मागं दिवस रात्र पळणारे आहेत, इथे असतील किंवा सोशल मीडियातून असतील, त्यांनी व्यवस्थित लक्षात घ्या, भविष्यवाणी बदलू शकते, अभिवचन कधीच बदलणार नाही.
Hallelujah.
Promise never change, prophecy will change.
जे अभिवचन आहे ते अभिवचन आशीर्वादात कन्वर्ट केव्हा होईल? त्यावेळेला मी आज्ञा पालन करत, ज्यात मी धीर धरतो, मी वाट पाहतो, सात्विकतेने चालतो, अभिवचन आशीर्वादात परिवर्तित होतं. नुसतंच अभिवचन पाठ करून काम होणार नाही. अभिवचनासाठी आज्ञा पालन करत धीर धरणं खूप गरजेचं आहे, ज्याद्वारे परमेश्वर आम्हाला आशीर्वादित करतो. आज नवीनच कुठलं तरी थेर आलेलं आहे ख्रिश्चनिटीमध्ये, मिराकल मनी. काय म्हटलंय? मिराकल मनी. प्रार्थना करा, अकाउंटमध्ये पैसे येतील. ATM कार्डला तेल लावा, अकाउंटमध्ये पैसे येतील. या सगळ्या भ्रमित आणि कुठं ना कुठं भटकवणाऱ्या गोष्टी सोशल मीडियाच्या माध्यमातून आज चांगल्या चांगल्याला भटकवते. सगळ्यांना शॉर्टकट मार्गाने पाहिजे. 24 वर्ष आमचा विश्वासाचा बाप अब्राहम अभिवचनाकडे बघून, धीर धरून, आज्ञा पालन करून सात्विकतेने चालला, म्हणून इसहाक म्हणजे आनंद त्याच्या पदरात आला. Hallelujah, praise the Lord. वाट पाहणं गरजेचं आहे. आमीन. आणखी थोडंसं इब्रीकराच्या पत्रात पुढे जाऊया. इब्रीकराचं पत्र 11वा अध्याय आणि वचन 11 पासून पुढे, 11:11.
वयोमर्यादे पलीकडे असतानाही
वयोमर्यादेच्या पलीकडे असतानाही
सारेला देखील विश्वासाने
सारेला देखील विश्वासाने
गर्भधारणेची शक्ती मिळाली.
काय मिळाली?
गर्भधारणेची शक्ती.
आता वचन असं सांगते की वयोमर्यादेच्या पलीकडे तिचं मासिक धर्म बंद झालेला, वयाची 90 वर्षाची ती झालेली, आणि बायबल सांगतं की वयोमर्यादेच्या पलीकडे असतानाही विश्वासाने तिला गर्भधारणा मिळाली. पुढे.
कारण तिने वचन देणाऱ्यास विश्वसनीय मानले.
तिने वचन देणाऱ्याला विश्वसनीय मानले. हिंदीमध्ये खूप सुंदर दिलेलं आहे, मी वाचून दाखवतो. विश्वास से सारा ने आप बूढ़ी होने पर भी गर्भधारण करने की सामर्थ पाई, क्योंकि उसने प्रतिज्ञा करने वाले को सच्चा माना. हालेलुया. तिने त्या परमेश्वराला, तिने कदाचित तिचा निर्णय हगारच्या वेळेला चुकला असेल, परंतु ती आपल्या जागेवर आली आणि तिने ज्या स्वर्गदूत घरी येऊन बोलले, आपण काही गोष्टी पुढच्या काही भागांमध्ये पाहणार आहोत जिथं कौटुंबिक आशीर्वाद येतात, परंतु त्यांनी खरं मानलं. मराठीत दिले, तिने वचन, थोडंसं मराठीमध्ये त्या ठिकाणामध्ये पाहिजे होती प्रतिज्ञा किंवा अभिवचन, इथं आलेलं आहे वचन देणाऱ्यास तिने विश्वसनीय मानले. पुढे.
त्यामुळे
त्यामुळे एकापासून आणि त्याही निर्जीव झालेल्यापासून
कशा एकापासून आणि तेही निर्जीव झालेल्यापासून. कोण होतं निर्जीव? तिचं गर्भ देखील निर्जीव होतं आणि त्या गर्भामध्ये जो वंश आणणारा होता तो अब्राम, त्याची तुलना केली जात आहे की तो एकापासून म्हणजे निर्जीव झालेल्यापासून 100व्या वर्षी त्याची तुलना केलेली आहे. पुढे.
संख्येने आकाशातल्या तारा इतकी
संख्येने आकाशातल्या तारा इतकी
व समुद्रातीरावरील वाळू इतकी अगणित संतती निर्माण झाली.
वाळू इतकी अगणित संतती निर्माण झाली. 24 वर्षापर्यंत लोक त्याच्यावर हसत होते. 24 वर्षापर्यंत त्याच्या अभिवचनाची खिल्ली उडवण्यात आली होती. 24 वर्षापर्यंत त्याला नाही नाही गोष्टी ऐकाव्या लागल्या. पण त्या 25 वर्षाचा जो अवधी आला त्यावेळेला देवाने निर्जीव झालेला अब्राहम आणि निर्जीव झालेलं साराचं गर्भाशय, ज्यामध्ये अभिवचन जे 25 वर्षापूर्वी दिलं होतं उत्पत्तीच्या 12व्या अध्यायात, त्या अभिवचनाकडे बघून जे 25 वर्ष विश्वासाने धीर धरून आज्ञा पालन करत होते, त्या निर्जीव परिस्थितीमध्ये एक सजीव आशीर्वाद आला ज्याचं नाव आहे इसाक. इसाक या शब्दाचा अर्थ आहे आनंद, जॉय, खुशी. इसाक म्हणजे आनंद, खुशी किंवा जॉय तुम्हाला असा मिळणार नाही. अभिवचन जर मिळाले त्याच्यासाठी वाट पाहून धीर धरून आज्ञा पालन करून जे जातो. म्हणून मी नेहमी सांगतो, लेट मिलेगा लेकिन लेटेस्ट मिलेगा. Hallelujah, praise the Lord. Update करून लेटेस्ट मिळेल. आम्ही म्हणतो आम्हाला हे पाहिजे, पण परमेश्वर म्हणतो मी त्याच्यापेक्षा बेस्ट देण्यासाठी आलो. Hallelujah, praise the Lord. पुढे जाऊया, 16 वचन काय सांगतं?
पण आता ते अधिक चांगल्या देशाची म्हणजे स्वर्गीय देशाची उत्कंठा धरितात.
अब्राम आणि सारा त्यांना त्यांना खासद्याचं ऊर मूर्तिपूजक देशातून त्यांना आणलं आणि त्यांच्यासमोर अनेक अडचणी, परीक्षा, समस्या होत्या. त्यांच्याविषयी असं सांगण्यात येतं, स्टेफन म्हणतो जो देश देण्याविषयी सांगितलं होतं पण त्या देशामध्ये पाऊलभर जागा बी नव्हती त्याला, पण तरी तो तिथं उपरी म्हणून राहिला, भाडोत्री म्हणून राहिला आणि देवाच्या अभिवचनाकडे पाहून तो दुर्बळ न होता बायबल सांगतो तो विश्वासात सबळ झाला. कारण तो कनान नावाच्या देशाची उत्कंठा धरतच नव्हता, तर तो सियोन नावाच्या देशाची उत्कंठा धरत होता. Hallelujah, praise the Lord.
सियोन देश हमारा देश, रहते हैं हम परदेश. हे फक्त कब्रस्तानात गायचे गाणे नाहीये, हे आमच्या रोजच्या जीवनासाठी आहे. कारण हे गीत अब्राम गात होता. तो जरी कनानमध्ये आला, त्याला बऱ्याच गोष्टी मिळाल्या, त्याला सर्व पुत्र पुत्र झाल्या, सर्व प्रकारचं गोत्र मिळालं, मोठी संतान त्याची झाली, पण त्याची उत्कंठा कनान देश नव्हता, तर त्याची उत्कंठा सियोन देश होता. आणि म्हणून त्याच्याविषयी काय सांगण्यात येतं पहा.
यामुळे आपणाला त्यांचा देव म्हणून
यामुळे आपणाला सारा आणि अब्राम यांचा देव म्हणून घ्यावयास
घ्यावयास देवाला त्यांची लाज वाटत नाही.
वाव, मला असं वाटतं की जे अभिवचन दिले ना अब्राम आणि साराला, या सगळ्यांपेक्षा जर टॉप लेवलचा आशीर्वाद कुठला असेल ना, तर हा आशीर्वाद आहे. पित्याला आपला पुत्र पाठवून या जगामध्ये तुमचं आणि माझं तारण केल्याची लाज वाटू नये तर अभिमान वाटावा, असं आज्ञा पालन, असं धीर धरून आम्ही अब्रामाचे आशीर्वाद मिळवले पाहिजे. हालेलुया. बाप म्हणतोय की मला या दोघांची निवड करून यांचा देव म्हणून घ्यायची मला लाज वाटत नाही. हा बेस्ट आशीर्वाद आहे सगळ्यात. स्वर्गदूत कदाचित ते ऐकल्यानंतर ते म्हणत असतील, आहे तरी कोण? सगळेजण त्या ठिकाणामध्ये मला असं वाटतं, एक जस्ट एक थोडासा बालिश विचार माझ्या डोक्यात आला, ही गोष्ट कदाचित देव स्वर्गामध्ये स्वर्गदूतांसमोर पुत्रासमोर बोलला असेल, अनेक स्वर्गदूत आणि देवाचा पुत्र देखील म्हटलं असेल की कोण आहे तो व्यक्ती की ज्याचा देव म्हणून काही तुझी लाज वाटत नाही. सदोम गमोराचा न्याय होणार ना, प्रत्येक स्वर्गदूत म्हणत असेल मला पाठव, मला पाठव, मला पाठव. सगळ्यांची त्या ठिकाणी झुंबड उडाली असेल आणि कुणाची तरी चिठ्ठी निघाली असेल, त्याच्यामध्ये दोन स्वर्गदूत आणि त्याच्यामध्ये एक देवाचा पुत्र अब्रामाला भर दुपारी भेटायला येतात आणि पुन्हा अभिवचनाची गोष्ट सांगून सदोम गमोराचा न्याय सांगून निघून जातात. का असे काल्पनिक म्हणून बालिश विचार आहे, पण हा विचार काय येतो की जेव्हा पिता म्हणत असेल की या लोकांना मी मूर्तिपूजक देशातून काढलं, कनान देशात आणलं, म्हटलं की जिथपर तुझी दृष्टी जाईल ते सगळं तू बघ, तुला मिळेल, पण यांना कनान देशाची उत्कंठा नाहीये, यांना सियोन देशाची उत्कंठा आहे, म्हणून यांचा परमेश्वर होण्याची मला लाज वाटत नाही. हालेलुया. काही लोक म्हणतात देवाने हे दिलं तर तो माझा देव. अब्रामाच्या आशीर्वादामध्ये काय मिळू अगर नाही मिळू, पण जो त्याच्याकडे बघून प्रामाणिकपणे इमानदारीने त्याच्या मागे चालतो त्या व्यक्तीला अब्रामासहित मिळणारा आशीर्वाद हाच आहे. त्या व्यक्तीविषयी पण स्वर्गात देव म्हणत असल, या व्यक्तीचा देव होण्याची मला लाज वाटत नाही.
हालेलुया. आणखी थोडं पुढे जाऊया आणि मग आपण थांबूया. 17 वचन काय सांगताय का? 17 आणि 18.
अब्राहमाने आपली परीक्षा होत असता.
अब्रामाने आपली परीक्षा, आता परीक्षा कुठं होती? इसाकाला बलिदान देण्याविषयी. पुढे हा.
विश्वासाने इसहाकाचे अर्पण केले.
विश्वासाने त्याने इसाकाचं अर्पण केलं.
ज्याने वचने स्वीकारली होती.
वास्तविक इथं येतं ज्याने अभिवचने स्वीकारली होती, जिसने प्रतिज्ञाओं को स्वीकारा था, ज्याने वचने स्वीकारली होती,
तो आपल्या एकुलत्या एकाचे अर्पण करीत होता.
सवाल हा आहे, तुम्हाला आठवतं का जानेवारीच्या पहिल्या तारखेला तुम्हाला कोणतं अभिवचन मिळालं? अब्रामाकडं एक अभिवचन नव्हतं, किंवा जे लिखित स्वरूपामध्ये जे उत्पत्तीच्या 12 अध्यायामध्ये जे 7 अभिवचन आम्ही पाहिले ते तर होतच होतं, पण बायबल इथं सांगतं की त्याने अभिवचने स्वीकारली होती. अनेक वचन आहे का एक वचन आहे? वचन आहे का वचने? मग एक वचन आहे का अनेक वचन आहे? त्याने अनेक शब्द, देव त्याला कधी उठवायचा, कधी त्याच्याशी बोलायचा, कधी तारे दाखवायचा तर कधी समुद्राची वाळू दाखवायचा, पण ते प्रत्येक अभिवचने त्याने स्वीकारली. आणि ज्यावेळेस तो त्याच्या पुत्राला बलिदान करायला नेत होता त्यावेळेस त्याच्याकडे काय होतं? ते अभिवचन होतं. आणि त्या अभिवचनाद्वारे त्याला इसहाक परत मिळाला. हा तो आशीर्वाद आहे. इसहाक त्याला 2 वेळा मिळाला त्याच्या जीवनाच्या राखेतून. कशातून? त्याच्या जीवनाच्या राखेतून. साराचं गर्भ निर्जीव होतं, अब्रामाची जवानी निर्जीव झाली होती, या राखेतून त्याला इसहाक मिळाला. आणि अब्राम ज्या वेळेला इसहाकाला तिथं बलिदान करणार होता, परंतु जर तो बलिदान झाला असता तर अब्रामाचा विश्वास हा होता की जरी मी त्याला जाळला तर तो देव मला राखेतून पण इसहाक देऊ शकतो, जर माझ्या राखेच्या जवानीतून इसहाक मिळू शकतो. अभिवचन ज्याला मिळतं त्यांनी फक्त हालेलुया प्रेज the Lord म्हणून आनंद करू नये. अभिवचन मिळाल्यानंतर त्याने सारा आणि अब्रामप्रमाणे देवाकडे पाहावं की मी कशा स्वरूपाने आज्ञा पालन करून धीर धरून सात्विकतेने चालावे. Hallelujah, praise the Lord. सब गया तो चलेगा, सगळं गेलं तरी चालल, पण सात्विक जीवन संपलं नाही पाहिजे. इयोबाने सत्व गमावलं नाही म्हणून त्या सत्वाने त्याला डबल आणि डबल दिलेलं आहे. Hallelujah, praise the Lord. अब्रामाचे आशीर्वाद यामध्ये खूप गहन गोष्टी आहेत.
मी जस्ट आज पण तुमच्या समोर आज एक पाया घातलाय आणि पाया हाच सांगत आहे, देवाच्या लोकांनो, ख्रिस्त येशूमध्ये आम्हा परिराष्ट्रांना अब्रामाचा आशीर्वाद दिलेला आहे. पण अब्रामाचा आशीर्वाद घेण्यासाठी अब्रामाच्या विश्वासाची कृती, ज्याचा महत्त्वाचा भाग हा आहे की 24 वर्ष झाले तरी देव म्हटला मी समोर आहे असं मानून सात्विकतेने चाल. आणि त्यानुसार बायबल सांगतं त्यांनी धीर धरला म्हणून अभिवचनाप्रमाणे त्याला आशीर्वाद मिळाला. प्रभू करो आजच्या वचनाद्वारे परमेश्वर तुमच्या जीवनात कार्य करून आज जे अभिवचन तुम्हाला मिळालेलं आहे त्या अभिवचनाद्वारे तुम्हाला आशीर्वादित करो. आणि ती प्रक्रिया, ते आज्ञापालन, तो प्रोसेस या चालण्यासाठी पवित्र आत्मा तुम्हाला सामर्थ्याने भरो आणि योग्य मार्गदर्शन येशूच्या नावात पुरवो.